आपण कांदे पोहे तर नेहमीच बनवत असतो, पण त्याच त्याच चवीचे पोहे खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आज आपण वेगळ्या चवीचे पोहे कसे बनवायचे ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
3 टेबलस्पून तेलामध्ये लांब पातळ चिरून घेतलेला भरपूर कांदा घालून परतवून घेऊ. यामध्ये सालं काढून पातळ लांब लांब चिरून घेतलेला गाजर घालून परतवून घेऊ. लांब लांब पातळ चिरून घेतलेला भरपूर पत्तागोबी घालून परतवून घेऊ. पत्तागोबी वाफेपर्यंत पोहे भिजवून घेऊ. 2 कप पोहे स्वच्छ धुवून यातलं पूर्ण पाणी काढून 5 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे पोहे छान भिजतील. सर्व भाज्या छान वाफलेल्या आहेत. देठा आणि बिया काढून पातळ लांब लांब चिरून घेतलेला सिमला मिरची घालून थोडंसं परतवून घेऊ. हा मी चिंग्सचा शेजवान फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे. 2 कप पोह्यांसाठी 1 सॅशे शेजवान मसाला पुरेसा आहे. या मसाल्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही. थोडं कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. पोहे छान भिजलेले आहेत. मोकळे करून परतवून घेतलेल्या भाज्यांमध्ये घालून मिक्स करून घेऊ. शेवटी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली भरपूर कांद्याची पात घालून मिक्स करून गॅसचा फ्लेम बंद करून घेऊ. मस्त टेस्टी शेजवान मसाल्याचे पोहे तयार झालेले आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.